नमस्कार मैत्रिणींनो, anuradha's kitchen Marathi तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत. आज आपण एक चाट recipe बनवणार आहोत. ही चाट हेल्दी आणि चटपटीत असणार आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करू. चाट बनवण्यासाठी मी या ठिकाणी एक वाटी चणे घेतलेत, जे मी 2 पाण्याने स्वच्छ धुवून रात्रभर भिजत घालून घेतलेत. चणे छान भिजल्यानंतर कुकरमध्ये चणे टाकून त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून 3 शिट्ट्या काढून घेतल्यात. चाट बनवण्यासाठी मी या ठिकाणी एक बाऊल घेतलाय, त्यामध्ये एक वाटी उकडलेले काळे चणे घेतले आहेत. उकडलेला मीडियम आकाराचा बटाटा घेऊन त्याचे बारीक काप करून घेतलेत, ते देखील यामध्ये टाकून घेतलं. एक बारीक चिरलेली काकडी घेतली. एक मीडियम आकाराचा कांदा बारीक चिरून घेतला, तो देखील यामध्ये टाकून घेतला. मोठ्या आकाराचा टोमॅटो बारीक चिरून घेतलं, ते देखील यामध्ये टाकून घेतलं आणि थोडीशी वरून कोथिंबीर टाकली. यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ, पाव चमचा चिली फ्लेक्स, अर्धा चमचा चाट मसाला, पाव चमचा काळी मिरी पूड, 2 चमचे लिंबाचा रस किंवा अर्ध्या लिंबाचा रस, पाव चमचा लाल तिखट टाकून घेऊन हे छान मिक्स करून घेऊ. मी या ठिकाणी हे छान मिक्स करून घेतलं आहे. यानंतर यामध्ये वरून बारीक चिरलेली कांदापात घालून घेऊ. हे देखील छान मिक्स करून घेऊ. हे छान मिक्स झाल्यानंतर आपण एका बाउलमध्ये काढून घेऊ आणि सर्व्ह करू. ही चाट तुम्ही डाएटसाठी देखील वापरू शकता, कारण आपण या ठिकाणी एक थेंब सुद्धा तेलाचा वापर केलेला नाही. त्यामुळे आपण या चाटचा उपयोग आपल्या डाएटमध्ये करू शकतो. वजन घटवण्यासाठी हा एक उत्तम पर्याय आहे. तुम्हाला ही recipe कशी वाटली ही कमेंट करून मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.